नोव्हेंबर 2023मध्ये बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या कार्यालयावर इन्कम टॅक्सची धाड पडली. आकर्षक व्याजदराचं आमिष दाखवून लाखो ठेवीदारांची फसवणूक केल्यानं ऑगस्ट 2024 पासून ज्ञानराधाच्या संचालक मंडळांची मालमत्ता जप्त करण्यासंदर्भात शोध मोहीम सुरू होती. पतसंस्थेचे चेअरमन suresh kute, कुटे ग्रुपच्या व्यवस्थापकीय संचालिका अर्चना कुटे आणि सहसंचालक आशिष पाटोदेकर यांची आतापर्यंत 5,765 कोटी रुपयांची मालमत्ता आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केली आहे. तर ईडीने suresh kute यांची आजपर्यंत 1433 कोटी 48 लाख रुपयांची मालमत्ता जप्त करत संलग्न केली आहे. या संदर्भात मालमत्तेची विक्री करून त्यातून ठेवीदारांचे पैसे परत द्यावेत यासाठी MPID कायद्यानुसार प्रस्ताव तयार करण्याचे काम चालू होते. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधाच्या 80 मालमत्तांचा MPID प्रस्ताव अप्पर पोलीस महासंचालकांकडे पाठवला असून त्याद्वारे लिलाव होऊन ठेवीदारांना लवकरच त्यांचे पैसे परत मिळणार आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यातील ज्ञानराधाच्या ठेवीदारांसाठी ही आनंदाची गोष्ट मानली जाते. जप्त केलेल्या मालमत्तांचा कशा पद्धतीने लिलाव होणार आहे, ठेवीदार किंवा पतसंस्थेतील खातेदारांना पैसे कसे परत मिळणार आहेत, त्यासाठी अर्ज करण्याची पद्धत नेमकी काय आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ज्ञानराधा मल्टीस्टेट या पतसंस्थेच्या राज्यभरात 52 शाखा असून त्यामध्ये 6 लाखांपेक्षा जास्त ठेवीदारांचे 3700 कोटी रुपये अडकलेले आहेत. 12 ते 14% व्याजदराचं आमिष दाखवून ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी suresh kute व संचालक मंडळावर राज्यभरात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्ह्यांची नोंद झाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने आतापर्यंत 4 गुन्ह्यात suresh kute याला अटक करून दोषारोप पत्र देखील दाखल केले. त्याची पत्नी अर्चना कुटे मात्र अद्यापही फरार असल्याचं बोललं जात आहे. सुरेश कुटेनं स्वतःच्या बीड जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या 23 शाखा सुरू केल्या होत्या, ज्यात 11,211 ठेवीदारांचे 636 कोटी 26 लाख रुपये अडकलेत. पतसंस्थेच्या संचालक मंडळावर एकट्या बीड जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्याच्या अंतर्गत 65 गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान आरोपींच्या मालकीच्या 80 स्थावर आणि जंगल मालमत्तांची माहिती नोंदणी कार्यालय आणि इतर ठिकाणाहून गोळा करण्यात आली आहे. तसेच 256 बँक खाती निष्पन्न करण्यात आली असून त्यापैकी 44 बँक खाती गोठवण्यात आली आहेत. या खात्यांमध्ये 69,28,000 रुपयांची रक्कम शाखेनं फ्रीज केली आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं मुद्देमालासह काही महत्त्वाचे दस्तऐवज देखील या संदर्भात जप्त केले आहेत. ज्ञानराधाच्या 80 स्थावर मालमत्तांचा MPID प्रस्ताव म्हणजेच महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण या कायद्यानुसार तयार केलेला प्रस्ताव आर्थिक गुन्हे शाखेनं मुंबई येथील अप्पर पोलीस महासंचालकांकडे पाठवला आहे. तिथून हा पुढे प्रस्ताव गृह मंत्रालयात पाठवण्यात येईल. गृह मंत्रालयाकडून या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यावर 80 मालमत्तांचा लिलाव करण्यासंदर्भात एक नोटिफिकेशन निघेल. त्या नोटिफिकेशनमध्ये येणाऱ्या मालमत्ता जिल्हाधिकाऱ्यांना लिलावाद्वारे विकता येणार आहेत. लिलावातून पैसे शासनाकडे जमा होतील आणि त्यानंतरच ते पैसे ठेवीदारांना परत मिळू शकतात. दरम्यान ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवीची रक्कम व वेगवेगळ्या खात्यातील आपल्या नावे असलेली रक्कम मिळण्याबाबतचे क्लेम अर्थात नोंदणी अर्ज ज्ञानराधा मल्टीस्टेटवरील प्रशासकांच्या ईमेलवर पाठवण्याचे आवाहन जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव यांनी केलंय. सदरील अर्जात खाते आणि रकमेची माहिती लेखी स्वरूपात देण्याचं आवाहन देखील त्यांनी या संदर्भात केलंय. त्यासाठी कोणताही विहित नमुना अर्ज नाही आहे, तो छापील असावा असंही नाही आहे. ठेवीदार स्वतःच्या हाताने लिहून ठेवीची माहिती भरून तो अर्ज ईमेलद्वारे पाठवू शकतो. यासाठी बँकेच्या शाखेसमोर ठेवीदारांनी गर्दी करू नये, थेट ईमेलद्वारे अर्ज करावा असे या पत्रकात म्हटलंय. ठेवीदारांना क्लेम बाबतचा अर्ज ज्ञानराधा लिक्विडेटर, पुन्हा एकदा ऐका, या संदर्भातला ईमेल ID जो आहे तो आहे dnyanradhaliquidator@gmail.com या पत्त्यावर ईमेलद्वारे पाठवायचा आहे. दरम्यान अर्ज भरण्यासाठी जिल्ह्यातील जालना रोडवरील ज्ञानराधाच्या शाखेसमोर ठेवीदारांनी मोठी गर्दी केली होती. परंतु ज्ञानराधाच्या कामकाजासाठी प्रशासक असून अधिकारी कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी जागा नसल्यामुळे त्यांनी ही ज्ञानराधाची शाखा उघडलेली होती. या शाखेतून ते केवळ कर्ज वसुलीचे काम करणार आहेत. त्या कर्ज वसुलीद्वारे येणाऱ्या पैशातून काही रक्कम ही ठेवीदार किंवा बँकेतील खातेदारांना दिली जाऊ शकते. मोठ्या ठेवीदारांना मात्र लिलावात जो लिलाव ज्या संपत्तीचा होणार आहे त्या लिलावानंतरच पैसे मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज ज्यावेळी या संदर्भात करायचा आहे तो अर्ज करताना बऱ्याच अडचणी येत असल्यामुळं थेट बँकेत ऑफलाईन अर्ज स्वीकारावा यासाठी मंगळवारी ठेवीदारांनी पतसंस्थेसमोर गोंधळ घातला होता. त्यांनी आक्रमक होत तासभर रास्ता रोको देखील केला होता. 18 सप्टेंबरला केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीवर लिक्विडेटर नेमण्याचे आदेश दिले होते. प्रस्तुत लिक्विडेटर सोसायटीच्या मालमत्तेचे मूल्यांकन करेल आणि मालमत्तांच्या उपलब्धतेनुसार ठेवीदारांना, खातेधारकांना टप्प्याटप्प्याने त्यांची रक्कम परत करेल. त्यामुळे जप्त केलेल्या मालमत्तांचा लवकरात लवकर लिलाव होऊन सुरुवातीला beed जिल्ह्यातील ठेवीदारांना आपली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. beed जिल्ह्यासह इतरही जिल्ह्यामधील हजारो ठेवीदारांची आयुष्याची जमापुंजी या ज्ञानराधात अडकली असून त्यांनाही त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं बोललं जात आहे. राज्यभरातील ज्ञानराधाच्या 6 लाखाहून अधिक ठेवीदारांना आता खरंच न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.